हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी सगळी कामं उरकलेली आहेत. तर आता आपल्याला दळण करायचं आहे अजून. मग दळण करते मी. नागल्या काढून घेते, मग सुकायला टाकते थोड्याशा. सुकून झाल्या तर मग दळण करावं लागेल. अशा भरून ठेवलेल्या आहेत. त्याच्यातून आपण थोडेसे आता सुकायला टाकू, मग सडून घ्यायचे आता. तर आता सुकायला टाकून देते. इथं कोंबड्या बघ हा, थोड्याशा कोंबड्या ना सगळ्या नागल्या वकरून टाकतील. थोड्याशा तुरी पण उन्हात टाकून घेऊ आपण. तुरी टाकून झाल्या का मग डाळ करून घेते. तर गुड्डी आता बसलेली कपडे धुवायला. कपडे धुवून घेते. नंतर स्वयंपाकाचा थोडासा काम राहिलेला आहे, मग स्वयंपाक करील ती, मी दळण करते. डाळ भरडून झाली. गुड्डीने आणि अंकिताने आता आवळा सोलायला घेतलेत. ते आता मीठ लावून आणि सुकत घालायचे आहेत. खाली नाग घेतलाय आणि दळण पाकून झाला का दळायला घेऊन जायचंय.
मोखाड्याला ना?
मोखाड्याला घेऊन जाऊ आता हो. चला ताईंना आता कपडे चेंज करते आता आणि किराणा घेऊन येते.
ये ना लगेच इथं सांग ना लगेच. दोन दोन केले पाहिजे. शेंगदाणे दे 1 किलो.
काय एवढा खातोय?
संपले बरं होते तेच दोन दे. तुडा.
तर ताईंनो, आता मी सामान घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवते आता काय काय आणलं ते. हे बघा, खोबरा 1 किलो, बेसन, काजू, गूळ 2 किलो, शेंगदाणा, तूप बरणी, लोणचा बरणी. हा बघा, गोड कोणाला दुसऱ्या तिखट, टाटा मीठ, 10 टाटा मीठ, शांताबाई साबण 1 डझन, रिन 1 डझन, रेडी मिक्स 1 डझन, Surf Nirma एक पॉकेट, तूर डाळ 3 किलो, साखर 2 किलो, अख्ख्या मसुरा अर्धा किलो, मटकी अर्धा किलो, रवा 1 किलो, परत साखर दुसरी 2 किलो, मोहरी, जिरं, चहा पावडर, एक डब्बा, दोन, बटर पॉकेट, सॉस, टोमॅटो दोन, कॅडबरी दोन, आवडतीची Cadbury, Good Day biscuit, खारी, क्रॅक जॅक, शेवया पॉकेट, विम जेल, डेटॉल, दूध पिशवी ठेव बाबा, दूध पिशवी फ्रीजला ठेव. भाजी घेतली, स्ट्रॉबेरी आणलेली, मस्त होत्या स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी थोडी मस्त स्ट्रॉबेरी. भाजी काकडी, वाल, टोमॅटो आणि दुसरी काय नाही घेतली, मटार. आणि एक झाडू घेतला आणि एक हा दुसरा एक झाडू घेतला. झालं एवढंच. तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.